नमस्कार, VASAI VIKAS LIVEमध्ये आपण आपलं हार्दिक स्वागत. राज्य शासनाने, महाराष्ट्र शासनाने ॲग्रीस्टॅक ही योजना अंमलात आणलेली आहे. शेतकऱ्यांचा सातबाऱ्याला आधार कार्ड व मोबाईल लिंक करण्यात येणार आहे. या योजनेचा वसई तालुक्यामध्ये किती प्रभावीपणे अंमलबजावणी होते आहे, नागरिकांनी या योजनेला किती प्रतिसाद दिला आहे, याबाबत आपण जाणून घेऊया वसई नायब तहसीलदार नाचन साहेब यांच्याशी. चला जाऊन त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्यांचं काय नागरिकांना आव्हान आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्र शासनाने ॲग्रीस्टॅक योजना राबव अंमला राबवलेली आहे किंवा अंमलात आणण्याची सुरुवात केलेली आहे. वसई तालुक्यामध्ये आपण कशा पद्धतीने ॲग्रीस्टॅक योजना राबवत आहोत आणि आता कितीपर्यंत लोकांपर्यंत योजना पोहोचलेली आहे आणि याचा उद्देश काय आणि लोकांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे आणि लोकांना काय आपण आवाहन कराल या संदर्भात?
महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडील दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने शेतकरी संकल्पनेअंतर्गत शेतकरी माहिती संच निर्मिती कल्पना शासनाने आयोजित केलेली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार नोंदणीला सातबाराला आधार नोंदणी करण्यासाठी शेतकऱ्यांचे आम्ही ग्रामपंचायत स्तरावरती शिबिरं आयोजित करण्यात आलेले आहे. त्यामध्ये तलाठी, कृषी सहाय्यक, त्याच्यानंतर सी एस सी सेंटर जे महासेवा केंद्र आहे यांच्यामार्फत आम्ही सदर शेतकऱ्यांची आधार नोंदणी करत आहे. त्यासाठी शिबिराची नोंदणीसुद्धा चालू आहे. या आधार नोंदणीमुळे शेतकऱ्यांना त्यांना कृषी कर्ज पाहिजे असेल, पीक कर्ज पाहिजे असेल, त्यांना बी बियाणं, खते व काही कर्ज वगैरे घ्यायचे असेल तर त्यासाठी हे त्यांना उपयोगी पडणार आहे. केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या भविष्यात येणाऱ्या योजना व चालू असलेल्या योजना यासाठी त्यांना ही आधार नोंदणी करणं गरजेचं आहे. नागरिकांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जास्तीत जास्त नागरिकांची, शेतकऱ्यांची आधार नोंदणी होण्यासाठी त्यांनी महासेवा केंद्र, तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. त्यासाठी त्यांना फक्त त्यांचा आधार कार्ड आणि त्यांचा जो मोबाईल नंबर आहे लिंक केलेला आहे तोच सोबत घेऊ सोबत घेऊन जायचा आहे.